ॐ नमः शिवाय.
त्याला काहीच माहीत नाही बरं का, त्याला पाहता येत नाही, ना ऐकता येत नाही, ना स्पर्श कळत नाही. ती एक मगाशी मुद्दा मी घेतो, बोल स्पर्श रूप रस गंध यापैकी याला काही एक नाही समजत. याला काही एक नाही. रसना नावाचा जो इंद्रिय ते जिभेल आहे, याला नाही. याला काडीची अक्कल नाही, पण बोंबलल्याशिवाय राहत नाही. हे आता काय चाललंय म्हणजे ज्याला खऱ्या अर्थानं माहिती आहे त्याला गप गप गप, आणि गपलाच फार मोठी किंमत आहे. गप गप त्यांना धरा, ह्याला फार मोठी किंमत आहे, कारण शेवटी गप्पच आहे. सारं सारं गप्पच आहे. ऐकून घ्या आता काय म्हणतोय तुम्ही. आता तो संजय कुणाला? अज्ञानाला. अज्ञान कोण आहे? धृतराष्ट्र आहे. आणि लढाई कुठं आहे? कुरुक्षेत्रावर. हा बसलाय कुठं? त्या महालात. काय ते असं तिथे बसला आणि ते वर्णन करून सांगतो. चुकून वाकून आता जो सांगितलेला मुद्दा की भगवान श्रीकृष्णाने आणि अर्जुनाला असा उपदेश केला किंवा अर्जुनाने अशा प्रकारचा प्रश्न विचारला किंवा हे सर्व अर्जुन तिथं म्हणतोय कृष्णाला, ए ए हे सर्व माझे आजोबा आहे, माझे सद्गुरू आहे, माझे बंधू आहेत, आम्ही एकत्र खेळलो, एकत्र वाढलो, एकत्र खेळून मजा मारली, काय काय नको तेवढे केली. या आजोबानं माझ्या अंगा खांदावर मला खेळवलं, ज्याने मला ज्ञान दिलं, माझे कोड कौतुक केले, आणि यांना मारायचं, यांना मारायचं. कोण प्रश्न विचारते? अर्जुन विचारतोय. कुणाला विचारतोय? म्हणजे तुला अक्का आता अक्कल आली. कोण म्हणतोय? कृष्ण म्हणतोय. तुला अगोदर नाही सुचलं बरं, कारण का हे कुणाचं वर्णन नाही, हे मी करतोय, हे मी करतोय. हा जो भ्रम झालेला आहे आमचा, ते दूर करण्याचं काम मग कृष्ण सुरुवात करतात. सुरू झाला कर्मण्येवाधिकार, झाली सुरुवात. आता मला सांगा, हे ज्यावेळी हा तिथं बोलतोय त्या अर्थी म्हणजे हे इकडचं युद्ध आहे, म्हणजे जो कोणी सैनिक आहे ह्या पार्टीचे ते तिथंच आहेत आणि ह्या पार्टीचे सैनिक तिथंच आहे, दोघांमध्ये युद्ध होणार आहे, यामध्ये सर्व मारले जाणार आहे. अनेकांच्या म्हणजे उदाहरण जी मिली नाही, सर्वच राहणार आहेत आणि सर्वांचे जी काही कुणी बायका घरात असतील काय होणार आहे हो? विधवा होणार, यांचा सर्व शाप लागणार, शिव्या शाप लागणार आणि अनाचार घडेल. घडणार की नाही? आणि भगवंता हे जर असं कुकृत्य मला का करायला लावतोस तू?
ध्यानात धरा. आता चुकून वाकून तुमचं जिथं जिथं मन आसक्त झालेलं आहे, जेवढे जेवढे विचार जे चालू आहे ते सर्व घालवायचा प्रकार आज गुरुमाऊली करतीया. पटेल का तुम्हाला? पटेल का तुम्हाला? किती भयानक आहे. आणि हेच विचार आमच्या डोक्यात येतात. ह्याचं निर्धारण करण्याकरता हे कुरुक्षेत्रावर चाललेलं युद्ध, तो जो प्रत्यक्ष बघतोय पण त्या काडीचाही संबंध नाही. साक्षीचा अर्थ कोणतो का? नुसतं पाहणं, पण त्याच्याविषयी स्वतःवर न परिणाम करून घेणं साक्ष. तो बघतोय आणि ते जसं असेल तसं सांगतो, जसं असेल तसं. मग आज चाललेल्या विचाराला कोण बघतं? कोण बघतं? अरे मन चाळे करतं रे बाबा. मला सांगितलं तो तर तुझ्यावर तर विषय निघाला एवढा. हे सर्व खेळवणारं मन आहे. मन बुद्धी चित्त अहंकार एकची परी भिन्न प्रकार, जैसा व्यापार, व्यापार हा चालू आहे, जसा व्यापार तैसे नाव. पण त्याला एवढ्या चाललेल्या गोष्टीला साक्षी कोण आहे? म्हणून तो विषय घेणार नव्हतो, पण तर मन म्हटल्यामुळे सुरू झाला आहे की नाही? हे चाललेल्या चाळ्याला कोण बघतो? विचारा, कोण बघतो? कोण बघतं? जरा काळजीपूर्वक सर्वांनी ऐकता. कोण बघतं? तुम्हाला कळलंय म्हणा, पण ते तुम्ही बोलायला मागणं झालं.
घाबरतात जरा, घाबरतात, चुकतोय काय घाबरतात.
हा,
चुकलं तरी चालेल की सांगायचं त्याला काय होतंय.
शाबास, असं पाहिजे. आता विचार तर चालू आहे का ना डोक्यात?